येत्या डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात निवडणुका होऊ शकतात, त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. तर तिकडे भारतीय जनता पार्टीमध्ये इनकमिंग हे दिवसेंदिवस सुरूच आहे. त्यामुळे आज बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक Pradeep Pawar, त्यांचे बंधू नंदू पवार, त्यांचा पुतण्या जो आहे साईराज पवार यांच्यासहित 60 ते 70 जणांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. याबाबत Pradeep Pawar यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा केली तर त्यांनी सांगितलेलं आहे की माझा कोणावरही वैयक्तिक राग नाही, माझे भाजपच्या काही नेत्यांशी वैयक्तिक संबंध आहेत, त्या संबंधामुळे जे आहे की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आज जवळपास 60 ते 70 लोकांनी जे आहेत की विशालनगर असेल किंवा आसपासच्या परिसरातल्या लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. याआधी देखील त्यांचे व्यावसायिक भागीदार आहेत दिनेश भानुशाली असतील, त्यांनी देखील प्रवेश केला होता. त्यामुळे त्यांचा पूर्ण ग्रुप जो आहे हा भाजपला जोडल्यामुळे भाजपची ताकद वाढली असं त्यांना वाटत आहे. परंतु येत्या काळामध्ये जनता जी आहे कोणाच्या पारड्यात मतं टाकते, बहुजन विकास आघाडीच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या, हे आपल्याला निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. येत्या काळामध्ये अजून इलेक्शनसाठी 2 महिने आहेत आणि दिवाळीनंतर देखील असे मोठे मोठे फटाके फुटणार असल्याचं भाजपाच्या गोटातून सांगण्यात येतं. त्यामुळे हे फटाके कोण फोडतंय आणि कधी फुटतात ते तुम्हाला आम्हाला बघावं लागणार आहे.
वसई विरार या महानगरपालिकेतील अत्यंत महत्त्वाचा अशा बहुजन विकास आघाडीमधील प्रदीपभाई पवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर व्यवसाय म्हणून काम करणारे, केबल इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे सर्व डायरेक्टर्स, सल्लागार अशा सर्वांचा, म्हणजे डिजिटल माध्यमाचा असं म्हणायला हरकत नाही, डिजिटल माध्यमाचा सुद्धा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. खरं तर.